नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 8, उतारा 36 ते 40, इयत्ता 5वी Navoday Pravesh Pariksha भाषा या विषयासाठी आपण व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया. उतारा क्रमांक 36. कोळी हे कीटक नव्हेत ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे. खरं म्हणजे ते 8 पाय 20 असलेल्या कीटकांशी संबंधित अशा प्राण्याचा समूह आहे. कोळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. ते जगात सर्वत्र राहतात आणि जवळजवळ प्रत्येक वस्तीत सापडतात. त्यांना अंधाऱ्या जागा आवडतात, ज्यामध्ये तुमचे घर, कपाटे किंवा एखाद्या तळघराचाही समावेश होऊ शकतो. कोळी फार गमतीदार असतात. भक्ष्याला पकडून खाण्यासाठी काही रेशीम जाळी गुंफतात, तर दुसरे काही भक्ष्यावर सरळ आक्रमण करतात. काही कोळी पाली आणि उंदीर यांना खाण्या इतकेही मोठे असतात. अनेक लोकांना कोळ्यांची भीती वाटते कारण ते चावतात. तथापि बरेचसे कोळी स्वतःला धोका आहे असे वाटल्यावरच चावतात, तर बरेचसे निरुपद्रवी असतात. खरं म्हणजे कोळी लोकांना मदत करतात, कारण त्यांच्यापैकी बरेच कोळी झुरळे आणि डास अशा कीटकांना खाऊन टाकतात. विद्यार्थी मित्रांनो, हा 36वा उतारा आपण समजपूर्वक वाचूया आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवूया. चला तर प्रश्न पहिला यावरचा, कोळ्यांना पाय असतात. पर्याय हे आहेत बघा, ए 4, बी 10, सी 8, डी आहे 2. टाइम सुरू करूया. कोळ्यांना किती पाय असतात? सी हे पर्याय बरोबर आहे, 8 पाय असतात. पुढचा प्रश्न बघूया. कोळ्यांबद्दल काय खरे नाही? पर्याय हे आहेत बघा, ए काही कोळी आपल्या भक्ष्यांवर हल्ला करतात, बी सगळे कोळी पालींना आणि उंदरांना खातात, सी कोळ्यांना अंधाऱ्या जागा आवडतात आणि डी आहे खरं म्हणजे कोळी लोकांना मदत करतात. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सगळे कोळी पालींना आणि उंदरांना खातात. पुढचा प्रश्न तिसरा, काही कोळी आपले भक्ष्य पकडतात. पर्याय हे आहेत पहा, ए त्यांच्यावर हल्ला करून, बी त्यांना फरफटत नेऊन, सी त्यांना जाळ्यात पकडून आणि डी आहे त्यांना चावून. तुमचा टाइम सुरू करूया. आपण जर उतारा नीट काळजीपूर्वक वाचला असेल तर आपल्याला या प्रश्नाची उत्तरं देता येतील. आणि लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, त्यांना जाळ्यात पकडून. पुढचा प्रश्न बघूया. कोळी लोकांना मदत कशी करतात? पर्याय हे आहेत पहा, ते जगात सर्वत्र राहतात, बी ते किडे कीटक खातात, सी आहे ते पालींना खातात आणि डी आहे त्यांना 8 पाय असतात. तुमचा टाइम सुरू करूया.
कोळे लोकांना मदत कशी करतात? तर बी हे पर्याय बरोबर आहे, ते किडे कीटक खातात. पुढचा पाचवा प्रश्न या उतारावरील, वस्ती म्हणजे काय? पर्याय हे आहेत बघा. ए जाळे, बी कपाट, सी तळघर आणि डी आहे राहण्याची जागा. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे, राहण्याची जागा. उतारा पुढचा वाचूया आपण. उतारा क्रमांक 37. मी जवळजवळ 6 वर्षाचा होतो. एकदा मी एका पुस्तकात एक सुंदर चित्र पाहिले. ते एका घनदाट जंगलांचे चित्र होते. मी जंगलाविषयी विचार केला आणि एका जंगली प्राण्यांचे चित्र काढले. ते मी काही मोठ्या माणसांना दाखवले आणि त्यांना विचारले, तुम्हाला याची भीती वाटते का? पण त्यांनी मला विचारले, भीती कुणाला? उगीच एखाद्या हॅटची का भीती वाटेल? मी काही हॅटचे चित्र काढलेले नव्हते. माझ्या दृष्टीने तर तो एक हत्ती होता, पण मोठ्या माणसांना ते समजलेच नाही. त्यांच्यापैकी एकाने मला सल्ला दिला, चित्रे काढायची सोडून दे, त्यापेक्षा भूगोलात, गणितात किंवा व्याकरणात लक्ष घाल. म्हणून तर मी चित्रे काढायचे सोडून दिले. म्हणून तर मी एक महान कलावंत नाही बनू शकलो. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाचे उत्तर सोडवा. चला तर प्रश्न पहिला, मुलाने चित्र काढले होते. पर्याय हे आहेत बघा, जंगलांचे, बी प्राण्याचे, सी मुलीचे आणि डी आहे हॅटचे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणते चित्र काढले होते मुलांनी? तर बी हे पर्याय बरोबर आहे, प्राण्याचे. पुढचा प्रश्न बघूया. भीती हा आहे एक. ए प्रश्न, बी विधान, सी विनंती आणि डी आहे हुकूम. तुमचा टाइम सुरू करूया. भीती हा काय आहे? तर ए हा पर्याय बरोबर आहे, प्रश्न आहे. तिसरा प्रश्न वाचूया. जर मोठ्या माणसाने सल्ला दिला नसता तर मुलगा झाला असता. पर्याय हे आहेत बघा, भूगोलाचा तज्ञ, बी गणित तज्ञ, सी कलावंत आणि डी आहे व्याकरण तज्ञ. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यावरच बरोबर असेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, मुलगा कलावंत झाला असता. पुढचा चौथा प्रश्न वाचूया. मुलाने चित्रे काढण्याचे का सोडून दिले? पर्याय हे आहेत बघा, त्याला हाच सल्ला मिळाला होता, त्याला गणितज्ञ व्हायचे होते, सी आहे त्याच्यापाशी वेळ नव्हता आणि डी आहे चित्रे काढणे फार अवघड होते. तुमचा टाइम सुरू करूया.
तर ए हे पर्याय बरोबर आहे, त्याला हाच सल्ला मिळाला होता. या उतार्यावरील पाचवा प्रश्न बघूया. सुंदरच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पर्याय हे आहेत बघा. ए व्यवस्थित, बी लाडका, सी आकर्षक आणि डी आहे कुरूप. सुंदरच्या विरुद्ध अर्थाचा शब्द. तुमचा टाइम सुरू करूया. आपण प्रश्न नीट आणि पर्याय सुद्धा काळजीपूर्वक वाचायचे आहेत आणि उत्तर शोधायची आहेत. तर डी पर्याय बरोबर आहे, कुरूप. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक 38. एकदा एक व्यापारी भगवान बुद्धाकडे गेला आणि त्यांना शिव्या देऊ लागला. त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्याची लाखोली वाहिली, पण ते काही बोलले नाहीत. जेव्हा तो व्यापारी शिव्या देऊन थकला तेव्हा भगवान बुद्धांनी त्याला विचारले, बंधो, तू तुझ्या घरी कधी पाहुण्यांचे आदरातिथ्य करतोस का? तो उतरला, हो करतो तर. मग भगवान बुद्धांनी विचारले, तू त्यांना काही खाणं पिणं देतोस का? तो व्यापारी त्यावर म्हणाला, हो. नंतर भगवानाने त्याला पुन्हा विचारले, तू त्यांना जे देतोस ते त्यांनी स्वीकारले नाही तर तू काय करतोस? तो व्यापारी उतरला, काय पण हास्यास्पद प्रश्न आहे. जर त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही तर ते आमचे खाणे पिणे आमच्याकडे राहते. मग भगवान बुद्ध हळुवार आवाजात म्हणाले, तू जे काही आता the less ते तर तुझ्याजवळच राहिले. त्या व्यापाऱ्याला लाज वाटून त्याने भविष्यात कधीही घाणेरडी भाषा न वापरण्याची प्रतिज्ञा केली. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सोडवायची आहेत. तर बघूया प्रश्न पहिला. जेव्हा भगवान बुद्धांना व्यापाऱ्याने शिव्या दिल्या तेव्हा भगवान बुद्ध पर्याय हे आहेत बघा. काहीच बोलले नाहीत, बी रागावले, सी हसले आणि डी आहे त्यांनी त्यांना अन्न दिले. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्यायावरचं अचूक असेल? तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, ते काहीच बोलले नाहीत. दुसरा प्रश्न बघूया. जरी त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या दिल्या तरी त्यांनी त्याला बंधो अशी साद घातली. यातून भगवान बुद्धांचा जो गुण दिसतो तो पर्याय हे आहेत बघा. मनाचा मोठेपणा, बी भित्रेपणा, सी हुशारी आणि डी आहे बेपर्वाई. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी समजपूर्वक आपण प्रश्न वाचायचा आहे आणि पर्याय सोडवायचा आहे. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, मनाचा मोठेपणा आहे. पुढचा प्रश्न वाचूया तिसरा. त्या व्यापाऱ्याने भगवान बुद्धांना शिव्या द्यायचे थांबवले कारण? पर्याय हे आहेत बघा. शिव्या देणे व्यर्थ आहे असे त्याला वाटले, बी शिव्या देऊन तो थकला, सी भगवान बुद्धाने त्याला काहीच उत्तर दिले नाही आणि डी आहे त्याला स्वतःचीच शरम वाटली. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय यावरच बरोबर असेल?
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, तो शिव्या देऊन थकला. पुढचा चौथा प्रश्न वाचूया. लेखकाचा या उतार्यामागील हेतू कोणता? पर्याय हे आहेत बघा. ए व्यापाऱ्याचा मूर्खपणा कथन करणे, बी बुद्धांची हुशारी सांगणे, सी बुद्धांची सहिष्णुता दर्शविणे आणि डी आहे व्यापाऱ्यांचा उद्धटपणा दर्शविणे. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, बुद्धांची सहिष्णुता दर्शविणे. या उतार्यावरील पाचवा प्रश्न वाचूया. बुद्धांच्या उत्तराचा परिणाम काय झाला? पर्याय हे आहेत बघा. कोणालाही कधीही शिव्या न देण्याची व्यापाऱ्याने प्रतिज्ञा केली. बी भगवान बुद्धांनी त्या शिव्यांचा स्वीकार केला. सी व्यापारी अधिकाधिक रागावला आणि डी आहे भगवान बुद्ध गप्प झाले. तुमचा टाइम सुरू करूया. बुद्धांच्या उत्तराचा परिणाम काय झाला? पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, कोणालाही कधीही शिव्या न देण्याची व्यापाऱ्याने प्रतिज्ञा केली. पुढचा उतारा क्रमांक 39 वाचूया. प्रिय मित्रा, मला तू पुढल्या बुधवारी रात्री 9 वाजता सुलतानच्या घरी भेट. माझ्या काही गोष्टी तू निपटाव्यास अशी माझी इच्छा आहे आणि तसेच माझ्या उपकरणांची थैली तुला भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. मला माहीत आहे तुला ती मिळाल्याचा आनंद होईल. $1000 खर्च करून सुद्धा तशी उपकरणे तू बनवू शकला नाही. बिली, मी जुना धंदा 1 वर्षापूर्वी सोडला. आता माझे एक छानसे दुकान आहे. मी प्रामाणिकपणे उपजीविका करतो आहे आणि जगातल्या सगळ्यात सुंदर मुलीशी आजपासून 1 आठवड्याने माझे लग्न होणार आहे. हेच खरे जीवन आहे बिली, सरळ मार्गी जीवन. शेवटी मी चोरीचा व्यवसाय सोडून दिला आहे आणि $10 लाख साठी देखील तो पुन्हा अंगीकारणार नाही. सुलतानकडे नक्की हजर राहा, कारण मला तुला भेटायचेच आहे. मी उपकरणे बरोबर घेऊन येईन. तुझा जुना मित्र जिमी. विद्यार्थी मित्रांनो, हा 39वा उतारा आपण काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाचे उत्तर सोडवूया. तर प्रश्न पहिला, हे पत्र कोणाला लिहिले आहे? पर्याय हे आहेत बघा. एका मुलीला, बी सुलतानला, सी बिलीला आणि डी आहे जिमीला. तुमचा टाइम सुरू करूया. जर आपण पत्र काळजीपूर्वक वाचलं तर सी हे उत्तर बरोबर आहे, बिलीला हे पत्र लिहिलेलं आहे. प्रश्न दुसरा बघूया यावरचा. जिमी आपल्या मित्राला कोठे भेटू इच्छितो? पर्याय हे आहेत बघा. त्याच्या धंद्याच्या ठिकाणी, बी आहे सुलतानच्या घरी, सी आपल्या घरी आणि डी आहे आपल्या दुकानात. तुमचा टाइम सुरू करूया.
तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सुलतानाच्या घरी. प्रश्न तिसरा, पत्र पाठवणारा पत्र मिळणाऱ्याला काय भेट देऊ इच्छितो? पर्याय आहेत बघा. एक पत्र, बी उपकरणांची थैली, सी 10 लाख डॉलर आणि डी आहे 1000 डॉलर. तुमचा टाइम सुरू करूया. पत्र पाठवणारा पत्र मिळणाऱ्याला काय भेट देऊ इच्छितो? पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे, उपकरणांची थैली. चौथा प्रश्न बघूया. काही गोष्टी निपटाव्यास येथे निपटणे म्हणजे काय? पर्याय हे आहेत पहा. ए टिपून घेणे, बी संपवणे, सी बनवणे आणि डी आहे भेट देणे. तुमचा टाइम सुरू करूया. निपटणे म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, संपवणे. या उतार्यावरील पाचवा प्रश्न पाहूया. जिमी आता कशी उपजीविका करीत आहे? पर्याय हे आहेत बघा. ए आपल्या नवीन दुकानाच्या आधारे, बी सगळ्यात श्रीमंत मुलीशी लग्न करून, सी आपली उपकरणांची थैली विकून आणि डी आहे आपले उपकरणे भेट देऊन. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील हा शेवटचा प्रश्न आहे. अधिकाधिक व्हिडिओ आपण बघा. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, आपल्या नवीन दुकानाच्या आधारे. उतारा क्रमांक 40. एका दुपारी एका व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात एक साप आढळला. त्याला कसे ठार मारायचे हे त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हते, म्हणून त्याने त्या सापाला एका भांड्याखाली झाकले आणि तेथेच ठेवले. नंतर तो आपल्या मित्रांना भेटण्यासाठी बाहेर गेला. त्या रात्री काही चोर त्या व्यापाऱ्याच्या घरात शिरले. ते स्वयंपाकघरात शिरले आणि त्यांनी ते भांडे पाहिले. आहा, ते उद्गारले, व्यापाऱ्याने इथे काहीतरी मौल्यवान लपवून ठेवले आहे, चला आपण ते घेऊया. त्यांनी ते भांडे उचलले आणि त्या सापाने त्यांना दंश करण्याचा प्रयत्न केला. चोर घराबाहेर पळाले, त्यांना काही चोरता आले नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा 40वा उतारा काळजीपूर्वक वाचा आणि यावरील उत्तर सोडवा. प्रश्न पहिला यावरचा, व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात काय आढळले? पर्याय आहेत बघा. एक साप, बी एक भांडे, सी एक चोर आणि डी आहे एक कंठी. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, एक साप. पुढचा प्रश्न दुसरा, त्याने सापाला भांड्यासाठी झाकले कारण? ए त्याला साप बाळगायचा होता, बी त्याला चोरांना घाबरून पळवून लावायचे होते, सी आहे त्याला वाटले साप उपयोगी येईल आणि डी आहे सापाला कसे ठार मारायचे हे त्याला ठाऊक नव्हते. तुमचा टाइम सुरू करूया. त्याने सापाला भांड्याखाली झाकले, का झाकले असेल? तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, सापाला कसे ठार मारायचे हे त्याला ठाऊक नव्हते. पुढचा प्रश्न तिसरा, रात्री त्या घरी कोण आले? पर्याय हे आहेत बघा, ए व्यापारी, बी चोर, सी साप आणि डी आहे मित्र. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, चोर आले. चौथा प्रश्न, चोरांनी ते भांडे उचलले कारण? ए त्यांना ते हवे होते, बी ते त्यांच्या वाटेत अडत होते, सी आहे त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असे वाटले आणि डी आहे त्यांना तो साप हवा होता. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असे वाटले. या उतार्यावरील पाचवा प्रश्न बघूया. चोर घराबाहेर पळाले कारण? पर्याय हे आहेत बघा, ए व्यापारी जागा झाला, बी ते सापाला घाबरले, सी त्यांना काही चोरायचे नव्हते आणि डी आहे स्वयंपाकघरात अन्न नव्हते. तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवोदय आणि शिष्यवृत्तीचे आणि इतर वर्गाचे सुद्धा व्हिडिओ न्यू एज्युकेशन चॅनलवर उपलब्ध आहेत. प्लीज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, ते सापाला घाबरले. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद.